सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. इन्स्टिट्यूटचे वैशिष्ट्य: सुसज्ज हवेशीर वर्गखोल्या, अद्ययावत प्रयोगशाळा, प्रशिक्षित आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, जास्तीत जास्त प्रात्यक्षिकांवर भर, ऑन the job training, प्रवेशासाठी शिक्षणाची वयाची अट नाही, फायनान्शियल ट्रेनिंग, संगणकाचं ज्ञान. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर अँड फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing, CCTV installation and maintenance आणि solar system installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
साळकुंबा नांदूर ग्रामपंचायत साळकुंबा तसेच घुमडे ग्रामपंचायत येथे पावसा वर्षा म्हणजे पावसाळा सुरू झाल्यामुळे धबधबे प्रवाहित झालेले आहेत. त्यामुळे इकडची जवळपासच्या एरियातील आणि तालुका बाहेरीलही लोक तिथे स्नानासाठी येतात. प्राथमिकता आम्ही असं विचार केला ग्रामस्थांनी, स्थानिक ग्रामस्थांनी, की 2-3 महिन्याचाच पावसाळा ऋतू असतो, त्यांना आनंद घेऊन काय तो जाऊन दे. परंतु नंतर नंतर असं व्हायला लागलं की पूर्ण पार्ट्या सुरू झाल्या. तिथे पत्रावळी, द्रोण, पूर्ण ग्लास प्लॅस्टिकचा खच पडला. तसेच एवढं करून या तिथे महत्त्वाचं म्हणजे गणपती विसर्जनाची कोंड आहे, तिथे आमचा मांड आहे, त्या ठिकाणी पार्ट्या करून अक्षरशः मटण वगैरे तिथे ओततात, ते पावित्र्य पूर्ण त्यांनी मलिन करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही ग्रामस्थांच्या वतीने असं पूर्ण असं सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे साहेबांना की तिथे हे बंद व्हायला पाहिजे. आणि दारू मटण पार्टीने महत्त्वाचं म्हणजे तिथे एक बाजूला पूल आहे, त्या पुलावरती बसून बिअर पितात आणि त्या प्रवाहामध्ये बाटल्या सोडतात बिअरच्या, ते धबधब्यावरती जाऊन फुटतात. मग आम्हाला गणेश विसर्जनाच्या वेळी पूर्ण बरेच लोकांच्या पायाला काचा लागलेला आहे आणि त्यामुळे आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जेणेकरून ह्या स्पॉट म्हणजे बंद करावं, हे बंद होणं गरजेचं आहे. तसेच शाळकरी मुलं मुली असतात, 5:30ला शाळा सुटल्यानंतर त्या रस्त्याने ये जा करतात. त्या रस्त्यावरती रात्री काळोख पडेपर्यंत हे मद्यपी अक्षरशः धुडगूस घालून परिपूर्ण तिथे ऐजोस त्यांनी घातलेला असतो. प्राथमिकता हे सांगतात की आम्ही शॉर्ट जरा आंघोळ करतो, अर्ध्या रस्त्यामध्ये जातो, परंतु नंतर हे एकदम पिल्यानंतर यांचा दाऊद इब्राहिम होतो पूर्ण. मग ते कोणाला विचारत नाही, काय नाही, तुमचं आम्ही आमचं काय ते करून घ्या, तुम्हाला इथे भेटतो तिथे भेटतो, तुमचं बघून घेऊ, अशी दादागिरी करतात. आजूबाजूच्या एरियामध्ये पूर्ण नारळ चोरीला पण गेलेले आहेत, चोर पकडलेले आहेत.
त्याच्यामुळे सर्व नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता आम्ही घुमडे सरपंच तसेच नांदरूक सरपंच, उपसरपंच आणि शेकडो ग्रामस्थांनी इथे येऊन मालवण पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे आणि सर्वांनी सहकार्य करावं. आमचा मूळ हेतू असा नाही की कोणाला दुखवावं, परंतु तिथे व्यवस्थित जर झालं तुम्ही आनंद काय तो लुटा, परंतु जे काही चाललं आहे ते चुकीचं आहे. काचांचा तिकडे खच पडला आहे आणि परवा पूर्ण आम्ही तिथे कुंपण घातलेलं होतं, ते कुंपण तोडून आतमध्ये गाड्या नेऊन पूर्ण त्यांनी हैदोस माजलेला होता आणि हे बंद होण्याची गरज आहे. आणि ग्रामस्थांच्या आरोग्य म्हणजे आरोग्य, तिथे कपडे धुण्यासाठी पण महिला जातात, त्यांना काहीतरी होऊ शकतं. आणि आमचा धबधबा जो आहे तो एकदम खोल आहे. लोणावळ्यासारखी परिस्थिती इथे उद्भवायला वेळ लागणार नाही, ह्याची दक्षता घेऊन आम्ही अर्ज दिलेला आहे, जेणेकरून नागरिकांना आमच्या त्रास नको. त्याच्यासाठी जर पुन्हा जर तिथे आंघोळीसाठी कोण आले तर आम्ही पोलीस साहेबांना इथे फोन करून कळवणार आहोत आणि त्यांना कारवाई करण्यास सांगणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.